Mi Jijau Bolatey एक आगळं वेगळं असं भाषण आहे, लहान मुलांसाठी, लिहून घ्या. नमस्कार, मी जिजाबाई शहाजी भोसले. लोक मला जिजाऊ म्हणतात, पण मी फक्त एका व्यक्तीचं नाव नाही. मी आहे एक विचार, एक प्रेरणा आणि एका स्वराज्याची सुरुवात. मी एक आई होते, पण माझी भूमिका फक्त आईपुरती मर्यादित नव्हती. मी छत्रपती शिवाजींना शिकवलं की स्वाभिमान हीच खरी ताकद आहे. मी त्यांना रामायण आणि महाभारत ऐकवलं, पण त्याचवेळी संघर्षाच्या गोष्टीही सांगितल्या. मी एक स्वप्न पाहिलं होतं, स्वराज्याचं स्वप्न, जिथं प्रत्येकजण सुखाने आणि मोकळेपणाने जगेल. संकट आली, पण मी डगमगले नाही, कारण माझ्या मनात होता दृढ निश्चय. मी शिवाजींना एक फक्त योद्धा बनवलं नाही, तर न्यायप्रिय राजा बनवलं. स्वराज्याचं बीज मी माझ्या विचाराने पेरलं आणि छत्रपती शिवाजी यांनी त्यांचं एक मोठं झाड केलं. आज प्रत्येक स्त्रीने जिजाऊंसारखं धैर्य आणि दृष्टिकोन ठेवायला हवा. आई ही केवळ मुलांसाठी नसते, ती समाज घडवते. मी जिजाऊ म्हणून सांगते, स्वाभिमान, संस्कार आणि निश्चय यांच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, काहीही करू शकतो. माझे दोन शब्द या ठिकाणी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. जाता जाता सांगेन, माझं अस्तित्व आहे प्रेरणेचं चिन्ह, स्वाभिमानातच दडलेला आहे माझा मंत्र. मुलींनो, महिलांनो, उभं राहा ठाम, तुमच्यातही आहे जिजाऊंचा नाम. मी जिजाऊ बोलते, मनात दिवा पेटवा, संघर्ष करा, स्वप्नांना वास्तवात आणा. मी आहे प्रत्येक स्त्रीच्या अंतरीची ज्वाला, स्वराज्याचं निर्माण करणारी दिव्य कळा, स्वराज्य निर्माण करणारी दिव्य कळा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपिते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.